नमस्कार, मी माधुरी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. भरपूर दिवस झालेले आहेत आणि बागेतील भाज्यासुद्धा तोडलेल्या नाहीत, म्हणून आज भाज्या तोडायच्या आहेत. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि याच्यातील तुम्हाला कोणती भाजी आवडते हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. इथे बघा मी कोबी कापून घेतलेला आहे आणि बघा किती छान तयार झालेला आहे बघा कोबी मस्त. आणि इथे बघा कारली आहेत, कारलीसुद्धा आपण तोडून घेऊया. मागच्या वेळेससुद्धा आपण भरपूर अशी कारली तोडलेली होती आणि बघा आत्तासुद्धा मस्त तोडण्यासाठी तयार झालेली आहे. साईज बघा त्याची मस्त मोठी मोठी झालेली आहे. जर तुम्ही कारली लावली नसेल तर आताही तुम्ही कारली लावू शकता आणि लावण्यासाठी बिया सुरुवातीलाच दोन तीन तास पाण्यामध्ये भिजत टाकायचे आहेत आणि नंतरच मग लावायचे आहेत. असं भिजत टाकल्याने लवकर कारली उगवण्यासाठी मदत होईल. आणि जेव्हा कारलीचे वेल तयार होतील तेव्हा मस्त नेटचा आधार द्यावा, म्हणजे त्याच्यावर छान कारलीचे वेल पसरतील. फक्त एकच वेल आहे तरीसुद्धा मस्त जास्त कारली मला तोडण्यासाठी भेटतात आणि खूप काळजीसुद्धा अशी घ्यायला लागत नाही, फक्त मी पाणीच देते तरीसुद्धा मस्त भरपूर कारली लागतात. आणि आता भरपूर दिवस झालेले आहेत, खतसुद्धा दिलेलं नाही तरीसुद्धा मस्त कारलीची साईजसुद्धा आलेली आहे. आणि बघा किती छान अशा मी तोडून घेतलेल्या आहेत कारली. म्हणून तुम्हाला लावायचं असेल तर नक्की लावा, खूप छान असा घरच्या घरीच आपल्याला मस्त रिझल्ट भेटतो आणि ताजं ताजं घरीच आपल्याला खाण्यासाठी भेटतं, म्हणून नक्की लावून पहा. माझा बघा वेल सगळीकडे मस्त पसरलेला आहे आणि पटकन मी आता कारली तोडून घेते आणि नंतर तुम्हाला मी दाखवते आज मला किती कारली भेटलेली आहे ती. इथे बघा थोडीशी तोडून झालेली आहे आणि अजून खूप अशी तोडायची आहे कारली, सर्व तोडून घेते आणि नंतर तुम्हाला मी दाखवते किती कारली आज मला भेटलेली आहे ते. सर्व कारली माझी तोडून झालेली आहे आणि बघा आज मला किती कारली भेटलेली आहे. आमच्यासाठी भाजी होईल एवढी आज मला कारली भेटलेली आहे. फक्त एकच वेल आहे तरीसुद्धा भरपूर अशी कारली भेटलेली आहे. जर तुम्हाला तुमची मोठी फॅमिली असेल तर तुम्ही जास्त बिया लावा, म्हणजे जास्त तुम्हाला कारली भेटेल घरच्या घरीच ताजी ताजी भाजी. म्हणून एकदा नक्की लावून पहा, खूप छान अशी भाजी घरीच भेटेल. इथे बघा तोंडली आहे आणि तोंडलीचा वेल बघा सगळीकडे पसरलेला आहे, भ भरपूर वरती गेलेला आहे आणि पूर्ण कढीपत्त्यावर पसरलेला आहे. तरी बघा कढीपत्ता बघा मस्त अशी वाढ त्याची सुद्धा झालेली आहे. बघा मस्त पानं नवीन आलेली आहेत. आणि नंतर मग पूर्ण मी तोंडलीचा वेल पुन्हा तोडणार आहे, कारण सगळीकडे गर्दीसारखी झालेली आहे. आणि बघा तोंडली आता मी सगळीकडे लागलेली आहे ती आता मी सर्व तोडून घेते. तोंडलीचा वेल जसा वाढत जातो तशी भरपूर अशी तोंडली लागत जाते. म्हणून तुम्हाला जर तोंडली खाण्यासाठी आवडत असेल तर तुम्ही तोंडलीचा वेल नक्की लावा घरी, भरपूर महिने आपल्याला तोंडली घरीच खाण्यासाठी भेटेल.
आता मी शोधून शोधून सर्व तोंडली तोडून घेते, कारण तोंडली आणि पानं सारखीच दिसतात, काही वेळेस दिसत पण नाही, तोंडली लपलेली सारखी असते पानामागे. आणि आता मी सर्व तोंडली तोडून घेते आणि तुम्हाला मी तोंडली तोडल्याचं दाखवलेलं नाही, कारण ते जर दाखवलं तर व्हिडिओ भरपूर मोठा होतो, म्हणून जी तोंडली तोडलेली आहे तीच फक्त तुम्हाला मी दाखवलेली आहे. आणि आज बघा मला किती तोंडली भेटलेली आहे, बघा बघा किती फ्रेश दिसते आणि मस्त खाण्यासाठी सुद्धा आहे. इथे बघा मिरच्या आहेत आणि भरपूर अशा मिरच्या लागलेल्या आहेत आणि ह्या माझ्या जुन्याच मिरच्या आहेत. मागे सुद्धा मी ह्या मिरच्या तोडलेल्या आहेत आणि भरपूर अशा भाज्या ह्या माझ्या जुन्याच आहेत. मी अजून नवीन भाज्या लावलेल्या नाहीत, पण मी लव लवकरच लावेन, म्हणून व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब नक्की करून ठेवा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुम्हाला बघण्यासाठी भेटतील. आवडत असतील तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. इथे बघा आता मी सर्व मिरच्या तोडून घेते आणि तुम्हाला मी दाखवते आज मला किती मिरच्या भेटलेल्या आहेत त्या. काही मिरच्या मी टेरेसवरून सुद्धा तोडलेल्या आहेत आणि काही अजून खूप छोट्या आहेत आणि झाडंसुद्धा जुनीच आहेत, तरीसुद्धा मस्त अशा मिरच्या आलेल्या आहेत. आणि पण त्याची साईज बघा आता छोटी झालेली आहे आणि मिरच्या बघा आबडधोबडसुद्धा झालेल्या आहेत. मिरच्यांची झाडे माझी जुनीच आहेत आणि त्याला मिरच्या लागतात म्हणून मी काढून टाकलेल्या नाहीत, कारण त्याला भरपूर अशा मिरच्यासुद्धा आलेल्या आहेत बघा. आणि काही मिरच्या लहान असतानाच पिकलेल्या आहेत बघा आणि काही भरपूर अशा छोट्या मिरच्या आहेत बघा. मस्त मिरची सगळीकडे पसरलेले आहे आणि त्याची पानं खराब झालेली आहेत तरीसुद्धा मिरच्या लागलेल्या आहेत म्हणून मी तसेच ठेवून दिलेले आहेत. आणि बघा मिरच्या मी आज किती तोडलेल्या आहेत त्या. ह्या बघा ह्या वर टेरेसवरच्या आहेत हिरव्या मिरच्या आणि काही पिकलेल्या आहेत बघा मिरच्या. आणि बघा आज मला एवढ्या मिरच्या भेटलेल्या आहेत. आणि जर तुम्हाला अशा तोडून ठेवायच्या नसतील मिरच्या तर तुम्ही जेव्हा लागतील तेव्हाच मिरच्या तोडा आणि जर तोडलेल्या असतील तर त्याचे देठ काढा, म्हणजे फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर भरपूर दिवस मिरच्या टिकतात. इथे बघा माठ आहे आणि माठ आपण खूप वेळा तोडून झालेला आहे आणि काही मी माठ काढूनसुद्धा टाकलेला आहे, कारण सगळ्याच ग्रो बॅगमध्ये माठ झालेली होती. आणि इथे बघा तुम्हाला दिसते बघा तोडलेलं आहे ते सुद्धा. आणि बघा मस्त अशी तयार झालेली आहे भाजी खाण्यासाठी. आणि मागे आम्ही गावाला गेलो होतो तरीसुद्धा मस्त ताजीच ताज्याच भाज्या राहिलेल्या होत्या गार्डनमध्ये माझ्या, सुकलेले सुद्धा नव्हते. चार पाच दिवस गेलेलो तरीसुद्धा झाडं माझी सुकलेली नव्हती. आणि बघा मस्त माठ आता मी पूर्ण तोडून घेतलेले आहे. बघा किती छान निघालेले आहे माठ माझ्या बागेतून. जर तुम्ही गावाला जात असतील तर भरपूर असं पाणी घालून जा झाडांना, म्हणजे झाडे आपली तीन चार दिवस तरी ताजीच राहतील. माझी बघा तीन चार दिवसासाठी मी गावाला गेली होती तरीसुद्धा मस्त ताजीच राहिलेली होती झाडं. आणि जरी सुकली असतील तरी लगेच आल्यावर पाणी घाला, म्हणजे छान टवटवीत राहतील झाडं.
इथे बघा वांगीसुद्धा मी तोडून घेतलेले आहेत आणि मला तोडताना तुम्हाला दाखवता आलं नाही. आणि बघा आंबे किती मोठे झाले आहेत माझ्या गार्डनमधील, किती छान दिसतात बघा. आणि हे आंबे केसरचे आहेत. मागच्या वेळेससुद्धा चार आंबे आले होते आणि झाडावरच पिकवून मी आम्ही तोडले होते. खूप छान असे चवीला मस्त गोड आहेत. आणि इथे बघा चिनी गुलाब आहे. चिनी गुलाबचा सुद्धा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, नक्की पहा. आणि बघा सगळीकडे मस्त पसरलेला आहे आणि रोज मस्त फुले येतात. इथे बघा जास्वंद आहे आणि गुलाब आहे. बघा गुलाबचा सुद्धा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, बघितला नसेल तर नक्की पहा. कारण मी जेव्हा कटिंग करते तेव्हापासून कोणती कोणती खते वापरते हे तुम्हाला मी सगळे दाखवते फुले येईपर्यंत, म्हणून नक्की पहा. आणि हे बघा इथे ऑफिस टाईम आहे, फुले बघा किती छान अशी आलेली आहेत. आणि हे जर तुम्हाला कुठे दिसलं तर तुम्ही थोडंसं तोडून आणा, म्हणजे याची भरपूर अशी झाडं तयार होतील आपल्या बागेमध्ये. आणि बघा सदाफुले किती छान फुलं आलेले आहेत. आणि हे बघा ही व्हाईट आहेत म्हणून मस्त दिसतात गार्डनमध्ये, म्हणून कुठेही तुम्हाला भेटेल तर नक्की घेऊन या. आणि आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर Madhuri terrace and kitchen गार्डनला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.